शेर से दोस्ती की है, कुत्तों से थोड़ी मनाएंगे. हमसे पंगा लिया तो घर में घुस के मारेंगे, हाँ.
Khabri darbar बोलते, सबको खोलते.
हम्म, समझने वाले को
इशारा काफी है.
हाँ,
नाद नाही करायचा भाऊ.
समजलं का?
A few moments later.
Social मीडियावर आम्ही एक भाईगिरीची रील टाकली होती, अ, त्यामुळे मी सर्वांची माफी मागतो आणि अशी रील कुणी टाकू नका.
हा, अशी रील कुणी टाकू नका आणि अ, चांगला व्यवसाय करा, अ, शिक्षण घ्या चांगलं आणि पैसे कमवा, अ, सुखी जीवन जगा.
हं.
आणि अशी भाईगिरीची दादागिरी करणारी रील अ, आमच्यासारखी कुणी करू नका.
हा.
हा. अ, हा, अ, नाशिक जिल्हा.
ख खरंच खरंच करू नका. अ, कायद्याचा बाले किल्ला.
नाशिक जिल्हा.
कायद्याचा बाले किल्ला.
नाशिक जिल्हा.
कायद्याचा बाले किल्ला.
हा, आणि आमच्या Khabri darbar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर पण करा.
हा.
आणि घंटा, सॉरी, घ घ घंटा वाजवा.
हा, धन्यवाद.
हो, धन्यवाद, धन्यवाद.